आणि माझे गुरुजन वर्ग आणि माझे मित्रांनो, मैत्रिणी, मी आज तुम्हाला झाशीच्या राणी लक्ष्मीबाईबद्दल दोन शब्द सांगते, ते तुम्ही शांतपणे ऐका. कटकडा कडाडे भिजली, शत्रूंची लक्षणे थिजली. कडकडा कडाडे भिजली, शत्रूंची लक्षणे थिजली. मग कीर्ती तरी रूपे उरली, ती पराक्रमाची ज्योत मालवी. मग कीर्ती तरी रूपे उरली, ती पराक्रमाची ज्योत मालवी. इथे झाशीवाली, इथे झाशीवाली. होय, मी झाशीची राणी लक्ष्मीबाई, लक्ष्मीबाई गंगाधरराव नेवाळकर. मी मूळची कोणत्याही राजघराण्यातली नव्हती. महाराष्ट्रातील पुण्याच्या पेशव्यांचे असणारे मोरोपंत तांबे त्यांची मी मुलगी. आम्ही मूळतः जळगाव जिल्ह्यातील पाडोळ्याचे. मी लहान असतानाच माझी आई वारल्याने मी दुसऱ्या बाजीरावांकडे आश्रयाला असणाऱ्या माझ्या वडिलाबरोबरच राहायचे. मोठे व पाणीदार डोळ्यांची असणारी मी सर्वांना मेहमुख टाकली. सर्वांची लाडकी झाली, सर्वांची लाडकी झाली. सर्वजण मला मनू म्हणायचे. बाजीरावांनी तर मला मुलीसारखे वाढवले. वाचनाबरोबरच मध्यमाधिक शिक्षणही दिले. एवढंच नव्हतं तर घोडेस्वारी, तलवारबाजी, बंदूक चालवणे याचेही शिक्षण दिले. यानंतर माझा विवाह झाशी संस्थानाचे राजे गंगाधरराव नेवाळकर त्यांच्याशी झाला. तेव्हा त्यांनी माझे नाव मणिकर्णिका बदलून लक्ष्मीबाई असे ठेवले. दरबाराचे कामकाज राणीने पाहावे गंगाधररावास पसंत नव्हते. मिळालेल्या वेळात उपयोग स्वतः जपण्यासाठी केला. मी स्वतःच व्यायाम, कसरत, तलवारबाजी चालूच ठेवली. असाच आमचा संसार सुरू होता. एवढं बोलून माझे दोन शब्द संपले. जय हिंद, जय भारत.